सर्व मंडांटेजी आणि सर्व उपस्थित मान्यवर, प्रीतमजी आणि सर्व सहकारी, उपस्थित सेवक बंधू भगिनी, अध्यक्ष भाषण झालेलं आहे. मी आपल्या सर्वांना या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी आलो. महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी आलो. या भूमीमध्ये, या पावन भूमीमध्ये एक ऊर्जा घ्यायसाठी या ठिकाणी आलेलो आहोत आणि सदैव महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या सेवकांचा आशीर्वाद आणि सहकार्य मला लाभलं, त्यांच्या प्रती आपलं कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहोत. त्यामुळे आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो, मनापासून आपला आभार मानतो. आणि मी माननीय जयरामजी माझे माझे भाऊ आणि मथुरेजी यांना सांगू इच्छितो की तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी पुन्हा महाराष्ट्राच्या विधानसभेत गेलो, तुमचा आमदार नामदार झाला. हे सर्व कशासाठी झालं? हे सर्व यासाठी झालं आहे की तुमच्या सर्वांच्या आशा अपेक्षा, तुमचे सर्वांचे पाहिलेले स्वप्न आणि महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या सर्व सेवकांनी पाहिलेले स्वप्न, त्यांची इच्छा हे पूर्ण करण्यासाठी परमेश्वराने ही शक्ती मला दिली आणि तुम्ही मला ही शक्ती दिली. त्यामुळे मला माझ्या कर्तव्याची जाणीव आहे, मला काय करायचं याची मला जाणीव आहे आणि तुमचे सर्वांचे जे उपकार आणि ऋण आहे ते मला फेडायचे आहे याची देखील मला जाणीव आहे. त्यामुळे याच्यापेक्षा जास्त मला काही बोलायचं नाही आहे आणि न बोलता खूप काही करायचं. त्यामुळे मी आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो, महान त्यागी बाबा जयंती यांच्या शुभेच्छा देतो आणि मला विश्वास आहे की महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या कार्यात, यांच्या मार्गात आपण सुखी समृद्ध व्हाल. माननीय जयरामजी महाजन आणि सर्व त्यांचे सहकारी, मथुरेजी आणि सर्व यांच्या सहकार्यामुळे, मार्गदर्शनात तुम्ही यशस्वी व्हाल, प्रगतिशील व्हाल, आर्थिकदृष्ट्या तुम्ही समृद्ध व्हाल, तुमच्या जीवनातील सर्व दुःख दूर होईल आणि समाज तुमचा पूर्णपणे प्रगती करेल, हीच ईश्वरचरणी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.